नमस्कार, Travel With NIL मध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आता आपण आलेलो आहोत भीमथडी जत्रेला. आता जत्रा म्हटलं की सगळं काही आलंच. लहानपणापासून तुम्हा आम्हा प्रत्येकालाच जत्रेचं अट्रॅक्शन हे असतंच. आणि आता आपण आहोत भीमथडी जत्रेच्या ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, अतिशय सुंदर असं कॅम्पस आहे आणि अगदी ग्रामीण भागाचा लुक दिलेला आहे. तर आपण आत्ता जाणार आहोत भीमथडी जत्रेत. या भीमथडी जत्रेमध्ये सगळं काही आहे, म्हणजे अगदी आपण म्हणतो ना की सगळ्या गरजा पुरवणाऱ्या आणि ग्रामीण भागाच्या सर्व ज्या गोष्टी आहेत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर आपण यामध्ये काय बघणार आहोत, bhimthadijatra. आणि भीमथडी जत्रेमध्ये सर्वात महत्त्वाचं मला बघायचं आहे ते म्हणजे फूड, जे म्हणजेच खाद्यपदार्थ, ग्रामीण भागाच्या खाद्यपदार्थांची अस्सल चव या ठिकाणी आपल्याला चाखायला मिळणार आहे. चला तर माझ्या सोबत राहा. आपण आहोत पुण्यातील भीमथडी जत्रेमध्ये आणि भीमथडी जत्रेतला एक स्टॉल माझ्या पाहण्यात आला. तो स्टॉल आहे नागपूरचा आणि नागपूरचे जे पदार्थ आहेत ते पदार्थांची टेस्ट या ठिकाणी पुणेकरांना आणि भीमथडी जत्रेतल्या खवय्यांना चाखायला मिळते. माझ्यासोबत ज्या ताई आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या ठिकाणी नेमके कोणते कोणते पदार्थ आहेत. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. मी अर्चना कमलेश हजारे.
बरं, तुम्ही कुठले आहात प्रॉपर?
मी प्रॉपर नागपूरची आहे, पण राहायला पुण्यामध्ये अभिरुची माल अपोजिट आहे.
बरं बरं, मूळ गाव तुमचं नागपूर आहे. बरं, आता काय कोणते कोणते पदार्थ ठेवलेले आहेत तुम्ही?
नागपूर मूळ गाव. माझ्याकडे आंबाडी सरबत आहे. विदर्भातली आंबाडी ही लाल कलरची असते आणि ती भाजी असते, विदर्भामध्ये ती स्पेशल असते.
आंबाडी म्हणजे आंबाडीची भाजी. ओके, हो, हां,
आणि हे बघा, तिला हे लाल कलरचेच फुलं येतात.
बरं. या ठिकाणी जो बघा बोर्ड आहे तर आंबाडी सरबताचे औषधी गुणधर्म आहेत आणि ही बोंड आहेत.
हा, आणि हे बोंड आहे, त्या बोंडाची चटणी पण होते आणि त्या बोंडाच्या पाकळ्यापासून आम्ही होममेड पावडर तयार केली, त्याचं हे सरबत आहे.
बरं बरं बरं, हे सरबत तुम्ही टेस्टिंगसाठी ठेवलं आणि विक्रीसाठी पण?
आणि हो. विक्रीसाठी.
कशी विक्री करताय त्याची?
20 रुपये ग्लास.
20 रुपये ग्लास मग आम्हाला टेस्ट करायला मिळेल का?
फक्त. हो, मिळेल तुम्हाला, तुमच्यासाठी एक ग्लास भरू.
मग मी पण टेस्ट करून बघणार आहे बरं का. एक ग्लास मला त्या देणार आहेत आणि मी तो टेस्ट करून मग तुम्हाला सांगतो.
<laughs>
याचा रंग जो आहे, अरे वा, खूपच छान आहे.
तो ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे तो रंग.
कसलाही फूड कलर वगैरे नाही.
नाही, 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 अजिबात नाही.
अरे वा, मग ती बोंड जशी लाल दिसतात तसा हा ज्यूस दिसतो ना.
लाल कलरची आहे. त्याची चटणी पण लालच होणार गुळ घातलं तरी.
अरे वा, बर, एकदा टेस्ट करतो. अरे वा, खूप मस्त आंबट आंबट अशी टेस्ट लागते.
हो, आंबट गोड लागणार.
हो, वा, अप्रतिम टेस्ट आहे आणि खरंच मस्त आहे.
हो, तयार आहे.
युनिक टेस्ट आहे बरं का. म्हणजे आंबाडी सरबत.
आंबाडी सरबत.
बरं, आता हे आंबाडी सरबत नंतर अजून काय पदार्थ आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे ही मटका रोटी आहे, जो लाईव्ह तिकडे सुरू आहे.
बर, ती तिथं बनवली जाते.
ही मटका रोटी सॉस. हो, बनवली जाते माठावर.
ओके, बर,
ते माठ नागपूरवरून बोलवलेलं आहे.
तिथे आहे. ओके ओके,
ते माठ नागपूरवरून बोलवलं आहे आणि ते दुसरं माठ तिथे लावलेलं आहे.
ते तिथे आहे. नागपूरवरून का? म्हणजे काय स्पेशालिटी का बनवण्यात?
नाही, ते माठ तिकडेच मिळतात, तिकडे मिळतच नाही ते.
मग पुण्यातले जे माठ, इथले जे माठ आहेत ते चालत नाहीत.
नाही, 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 नाही,
बर बर, हे पाण्यासाठी असतात का स्पेशल रोटीसाठीच असतात?
नाही, नाही, स्पेशल रोटीसाठीच असतं.
ते बनवताना तसे बनवले जातात.
बनवताना हो, त्यांना ते ऑर्डर द्यावं लागते, तसेच बनवायचे मग.
बरं, ते काय बदल आहे हो त्याच्यात?
माहिती नाही, पण ते आकार वगैरे वेगळा असतो.
हो का?
याच्यात कधीच आपण पाणी नाही भरू शकत.
मग पाण्यासाठी वापरतच नाहीये हे, फक्त त्या रोटीसाठी.
नाही, नाही, रोटीसाठी.
बर, त्याला काय म्हणतात?
लांब रोटी, मटका रोटी.
मटका रोटी, लांब रोटी.
हो, ही नॉनव्हेज सोबत पण ट्राय करू शकता.
बर, ओके,
शेवभाजी सोबत माझ्याकडे बासुंदी पण आहे आत्ता तयार झालेली, आणि आमची पाटवडी स्पेशल डिश आहे नागपूरची, त्याच्यासोबत पण ट्राय करू शकता.
बर. मग ते बासुंदी जी बनवली ती कशाची बनवली तुम्ही?
दुधाची,
दूध कोणते, कशाच्या दुधा? म्हणजे गाईच्या?
गाईचं, गाईच्या दुधापासून.
गाईच्या दुधाचं. बरं, ही जी रोटी आहे तुम्ही नॉनव्हेज व्हेज कशाबरोबरही ट्राय करू शकता.
हो, कशासोबत पण.
बरं, मग ही रोटी आहे. त्यानंतर अजून काय आहे तुमच्याकडे स्पेशल?
माझ्याकडे पाटवडी आहे तयार झालेली, आणि वांग बटाटा पण आहे हा लग्नाच्या पंक्तीतला.
बरं, हा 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 हा, वा, अप्रतिम. याला म्हणतात रंग आणि याला म्हणतात भाजी.
नाही, हे सगळे मसाले मी घरगुती आहेत माझे, मी स्वतः तयार केलेले.
बर, तुम्ही स्वतः बनवलंय?
ते मी काळा मसाला वगैरे स्वतः बनवते मी.
बर,
आम्ही विक्रती हळद, तिखट, मीठ काही घेत नाही. मीठ घेते पण तिखट अजिबात नाही घेत. मी स्टॉलसाठी स्वतः तयार करते.
मग हे जे बनवायसाठी आणलं ते तिकडून आणलं तुम्ही सगळं?
<laughs> काय बाया नागपूरवरून बोलवल्या.
नागपूरवरून काय आणलं? बापरे, म्हणजे
हो, आमच्या लग्नाच्या पंक्तीतला हाच वांग बटाटा असतो.
नागपूरला जर लग्न असेल तर हे हा स्पेशल पदार्थ तिथला.
हो हो, बिलकुल बिलकुल, हा स्पेशल.
बरं, आपण टेस्ट करणार आहोत हा, ती रोटी आणि ही भाजी, आणि
हो, चालेल, तुम्हाला पाटवडी पण देते आणि शेवभाजी पण देते.
आपण टेस्ट करून बघूया. तोपर्यंत आपण ते कसं बनतं हे त्या ठिकाणी बनवायचं चाललंय ते बघूया. तोपर्यंत ह्या डिश तयार करतील. हा, हा.
चालेल.
माझ्यासोबत आहेत कमलेश हजारेजी आणि ते स्पेशालिटी सांगणार आहेत नागपूरची जी मटका रोटी आहे तिची. तर तुम्ही सांगत होता की तो लोकवनचा जो गहू आहे त्याच्यापासून हे बनवलं जातं.
हो.
3 स्टेजमध्ये हे बनवलं जातं, म्हणजे आपटून आपटून त्याला पातळ केलं जातं.
हो. पातळ पातळ केलं जातं आणि त्यानंतर हा मटका गरम झालेला असतो.
बर, ओके,
त्या गरम मटक्यावर हे आता तुम्ही जी प्रोसिजर प्रमाणे बघितली ते तसं टाकतात.
हां हां, बर.
हे टाकलं की तयार होते एक दोन मिनिटात.
मग आता हे नागपूरची स्पेशालिटी आहे.
हो.
मग नागपूर
दुसरीकडे तुम्हाला कुठेही मिळणार नाही मटका रोटी. आता ही जी आहे पुरण मांडणी, ह्याच्यात पुरण वापरलेलं आहे.
हां हां, हे पुरण मांडे, हे खानदेशी मैदा.
हा, ह्याच्यात मैदा असतो, कारण त्याच्यात ती हे येत नाही, नाही थिकनेस येत नाही.
हां, हो हो, थिकनेस येत नाही त्याला तो. हा जो थिकनेस आहे हा नॅचरली तुम्ही आपटून आपटून तो हे करताय.
नॅचरल नाही, आपटून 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 ते सगळ्यांनाच जमत नाही.
बर
मागच्या वेळेस सुनंदाताईने काय केलं होतं, 10-20 कॉलेजच्या मुली इथे उभं केले होते, त्यांना म्हणे तुम्ही शिकून घ्या.
बर,
ते कोणालाच जमलं नाही, ते मलाही जमत नाही.
ट्राय केला.
करून बघितलं पण ते नाही जमत.
मग आता ह्या ज्या तुम्ही आणलेले आहेत हे सर्व नागपूरचे आहेत, स्पेशल नागपूरवरून घेऊन आलाय.
ह्या नागपूरच्या आहे. हो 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 हो.
बर
2 वर्ष झाले मी नागपूरहून आणतो याला.
बर, म्हणजे दरवर्षी तुमचा असतो, 2 वर्ष झाले, हा दुसरं वर्ष आहे.
दरवर्षी हो. हा हे दुसरं वर्ष.
कसा रिस्पॉन्स आहे?
छान रिस्पॉन्स आहे, म्हणजे याला तरी स्पेशल रिस्पॉन्स आहे, म्हणजे लोक फार लांबून.
छान आहे. बर, मग आता आम्ही असं ऐकून आहोत की ते हे जे आहे हे मग तुमच्या तिकडे जसं आता पश्चिम महाराष्ट्रात पुरणपोळी, तसं नागपूरमध्ये मग सण वगैरे असेल किंवा काय हेच बनवलं जातं.
हा. हो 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 हो. आणि हे कसं व्हेज आणि नॉनव्हेज सोबत दोन्ही सोबत तुम्ही खाऊ शकता.
बर बर,
एक वेळ तुम्ही चिकन रस्सा घ्या आणि त्याच्यासोबत खाऊन बघा. तसंच तुम्ही एक वेळ आंब्याचा रस घ्या, त्याच्यासोबत खाऊन बघा.
अरे
तुम्ही बासुंदी सोबत खाऊन बघा, त्याची एक वेगळी टेस्ट.
म्हणजे प्रत्येक पदार्थाबरोबर तुम्ही त्याचं हे घेऊ शकता.
हो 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 हो. त्याचा आस्वाद व्हेज नॉनव्हेज सोबत आस्वाद घेऊ शकता आणि तेच त्याची स्पेशालिटी.
बर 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 बर. आता ही आपण मटका रोटी बनताना बघितलेली आहे, आता ना भूक लागलेली आहे आणि टेस्ट करायची.
चल,
टेस्ट आपण कशाबरोबर करणार आहोत? तिकडं जी भाजी मागाशी बघितली ना, ती भाजीचा कलर बघून आहे ना तोंडाला पाणी सुटलंय आणि मी तिथं जाऊन एकदा टेस्ट करणार आहे.
भाजी आणि बासुंदी सोबत पण तुम्ही.
तर चला आपण त्या स्टॉलवरती परत एकदा ताईंकडे जाऊया आणि मटका रोटीची टेस्ट घेऊया.
चालेल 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 चालेल.
आता माझ्यासमोर दोन डिश आहेत. आता त्या दोन्ही डिश आणि दोन वेगवेगळ्या भाज्या आहेत. तर ह्या भाज्या कशाच्या आहेत आणि मी ते मटकं रोटी बरोबर टेस्ट करणार आहोत.
हा,
माझ्याबरोबर कमलेश हजारे जी आहेत आणि ते मला सांगतील की या नेमकी ही भाजी कशाची आहे.
ही पाटवडी रस्सा भाजी ही विदर्भातल्या ज्या आठही जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्यात ती फेमस आहे.
बर.
ही बेसनाच्या वळ्या असतात, ते विशिष्ट प्रकारचं बेसन जरा जाळ धरून त्याच्यापासून तयार करतात.
बर, ही पाटवडी.
पाटवडी ही रश्श्यात तुम्ही किती वेळ टाकली तरी विरघळणार नाही ते.
बर. होय.
हा, त्या वळ्या कशा होतात ती सेपरेट करतात त्यांना.
बर. बर बर. म्हणजे विदर्भातल्या किती जिल्हे म्हटले तुम्ही?
ते ही विदर्भातले 7-8 जिल्हे आहेत, ते सगळ्या जिल्ह्यात ते फेमस आहे, फेमस आहे.
सगळीकडे मिळते. ही फेमस आहे.
हो हो हो, पाटवडी.
बर, आणि ही काय आहे?
आणि दुसरी ही लग्नाच्या पंक्तीतली वांगा बटाट्याची भाजी आहे. ही टेस्ट तुम्हाला इकडे दुसरीकडे कुठेही मिळणार नाही. आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रात वांग्या बटाट्याची भाजी सहसा वापरत नाही, पण आमच्याकडे त्याची स्पेशालिटी आहे.
<laughs> पण तुमच्या मला ताई म्हटले लग्नामध्ये हेच मिळते.
हा, लग्नामध्ये हेच, कुठलंही लग्न असो, वांग्या बटाट्याच्या भाजीशिवाय जेवण नाही. विदर्भ मटका रोटीसोबत तुम्ही नॉनव्हेज पण खूप छान खाऊ शकता.
बर.
नॉनव्हेजला पण एक वेगळी टेस्ट असते.
अरे हो.
हा, ही बासुंदी
बर बर. I I, I. काय काय मस्त दिसती ती बासुंदी. म्हणजे भीमथडी जत्रेने एक केलंय. मला नागपूरला जायचा त्रास वाचवलाय, नागपूरला जायचे पैसे वाचवले आणि हजारे जे कुटुंबीय आहेत त्यांनी माझं तेवढं हे केलेलं आहे की मला डायरेक्ट महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकाची टेस्ट इथं आणलेली आहे.
शेवटच्या टोकाला. हो
तर मी एकदा टेस्ट करून बघतो. बरं, आता आपला ठरलेला डायलॉग, आधी जरा मी थोडं लिंबू पिळतो. जसं मी इतर पदार्थ आणि लिंबू असं रस्सेदार म्हटलं ना की लिंबू वगैरे पिलं की टेस्ट काहीतरी अप्रतिम असते. वा, अप्रतिम युनिक टेस्ट आहे.
हो,
हा, आपण व्हेज खातोय की नॉन व्हेज खातोय हा संभ्रम निर्माण व्हावा इतकी अप्रतिम आणि युनिक टेस्ट आहे. म्हणजे मसाले आहेत ना, हे वेगळीच काहीतरी टेस्ट आहे.
वेगळी वेगळी
म्हणजे हे जास्त स्पायसी नाही आहे आणि आपल्या जसं इतर पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला असं वाटतं की ॲसिडिटी होत झाल्यासारखं, तसं नाहीये.
नाही. नाही.
तोंडात रेंगा येते, जिभेवरती रेंगा येते ही टेस्ट.
हो हो हो.
बरं, आता ही टेस्ट आहे वडीची आणि आता मी टेस्ट घेतोय ते आहे वांग.
वांग बटाटा
ते वांग्याच्या भाजीचा कलर आहे ना, मला खूप आवडला बरं का, खरंच अप्रतिम. आता ते म्हणतायत की नागपूरला लग्नांमध्ये हे वांगे बटाट्याची भाजी केली जाते.
लग्नामध्ये किंवा कुठलेही समारंभ असू द्या त्यांना ही कॉमन म्हणजे वांगे बटाट्याची भाजी असते.
समारंभ. हो. बर बर.
वांगं खूप चांगल्या पद्धतीने शिजवलं जातं आणि आपण म्हणतो ना की डेट पण अगदी खूप हे केलेलं आहे मस्त. वा, युनिक टेस्ट आहे. म्हणजे ही टेस्ट खरंच इथं नाही कुठे.
बरोबर.
तर वांगे बटाट्याची भाजी आपण इतर ज्या टेस्ट करतो त्यापेक्षा खरंच युनिक टेस्ट आहे या आणि अस्सल खरंच नागपूरची टेस्ट वाटते की जी आपल्या इथं पुण्यात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही अनुभवायला मिळणार नाही. आता ह्या दोन भाज्या झाल्यात आणि आता ह्या भाज्या तिखट खाल्ल्यात, थोडंसं गोड बरोबर खाऊन बघूया काय नेमकं ही कशी लागते बासुंदी बरोबर खाल्ल्यानंतर.
आता ती गार व्हायची आहे, गार झाल्यावर अजून छान वाटते. आता गरम केलेली तर थोडंसं.
हो का? बर.
मीठ वगैरे लागतंय?
नाही, अप्रतिम टेस्ट आहे.
Thank you.
ताईंच्या हाताला खरंच चव आहे आणि जो हा काय तुम्ही अनुभव दिलाय ना भीमथडी जत्रेमुळे, खरंच अप्रतिम.
हम्म.
म्हणजे मी ट्रॅव्हल विथ नीलच्या प्रेक्षकांच्या वतीने आणि स्वतः मी एक फूड ब्लॉगर आहे, मी सुद्धा खरंच अत्यंत आभारी आहे तुमचा की नागपूरची टेस्ट तुम्ही, तुमची परंपरा, तुमची संस्कृती, म्हणजे त्या जिल्ह्याची परंपरा ही संपूर्ण महाराष्ट्राला चव चाखायला देत आहे.
हम्म. हम्म.
तर प्रत्येकाला शक्य नाहीये त्या भागात येणं, तिथलं पदार्थ टेस्ट करणं.
नाही, बरोबर बरोबर.
पण तुमच्या ह्या फूड स्टॉलच्या माध्यमातून आणि भीमथडी जत्रेमध्ये तुम्ही सातत्याने 2 वर्ष झाले हा प्रयत्न करताय, तर ही अप्रतिम टेस्ट आहे खरंच.
हो, बरोबर.
खूप खूप धन्यवाद.